प्रमुख पाहुणे, आमचे माननीय मुख्याध्यापक, सर्व उपस्थित आदरणीय शिक्षक आणि प्रिय मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे विचार तुमच्या समोर मांडण्याची संधी मिळाल्याने मला खूप आनंद होत आहे. मी थोडक्यात तुम्हाला स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगते. स्वातंत्र्य दिन हा एक ऐतिहासिक सण आहे. 79 वर्षापूर्वी आजच्या दिवशी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. अस्तित्व गमावलेल्या भारताला पुन्हा ओळख मिळाली. इंग्रज भारतातून अत्यंत बारकाईने परीक्षण केले. आपल्यातील दुर्बलता लक्षात घेऊन आपल्यावर हल्ला केला. डिवाइड अँड रूलची पॉलिसीचा वापर करून सुमारे 200 वर्ष आपल्यावर राज्य केले. आपल्या सुरसेनांनी अनेक लढाई केल्या, अनेक आंदोलन केल्या आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आपण भाग्यवान आहोत की आपल्या पूर्वजांनी आपल्याला स्वातंत्र्य पावनभूमी दिली आहे, जेथे आपण मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतो, न घाबरता झोपू शकतो आणि आपला देश तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा, वित्त आणि इतर अनेक क्षेत्रात झपाट्याने विकसित होत आहे. आम्हाला आमचे सरकार निवडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे, कारण आम्हीही जगातील सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून ओळखले जातो. तरी आपण आपल्या देशाप्रती असलेल्या जबाबदाऱ्यापासून स्वतःला मुक्त समजू नये. देशाच्या थोर वीर सेनांना नमन करून मी माझ्या भाषणाला विराम लावते. सर झुकाया नहीं, सर कटाते रहे, सर झुकाया नहीं, सर कटाते रहे, देख बलिदान दुश्मन भी जाते रहे, देख बलिदान दुश्मन भी जाते रहे. माँ ने बांधा था सर पे तुम्हारे कफन, माँ ने बांधा था सर पे तुम्हारे कफन, आज करती हूँ मैं देशभक्तों को नमन, आज करती हूँ देशभक्तों को नमन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत.